शिवशंभो शेतकरी मंचाची अंजनी पॅटर्न गहू बियाणे प्लॉट शेतीला भेट. वसंतदादा कॉलेज तासगावचे सेवानिवृत्त प्राध्यापक doctor C G Patil sir यांच्यासह सात सेवानिवृत्त प्राध्यापकांचा समावेश असणाऱ्या आणि पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून शिवशंभो शेतकरी विकास मंच ढवळी, तालुका तासगाव यांनी रविवार दोन मार्च रोजी दत्तात्रय पाटील यांच्या गहू बियाणे प्लॉट शेतीला भेट दिली आहे. यावेळी पुढील वर्षासाठी गहू बियाणे म्हणून फक्त एकशे दोन दिवसात विक्रमी उत्पन्न घेऊन निघणाऱ्या, कमी पाण्यावर, कमी दिवसात, कमी खर्चात पेरणी योग्य असलेल्या अजित एकशे दोन, कुदरत नऊ, कुदरत अन्नपूर्णा आणि फक्त चार किलो बियाणे एक एकरसाठी पेरून पस्तीस ते चाळीस क्विंटल उत्पन्न असणाऱ्या डीजी झिरो नाईन इस्रायल गहू या इस्रायल जातीच्या गहू बियाण्यांची अंजनीच्या श्री दत्तात्रय पाटील यांनी निवड केलेली आहे. सदर गहू बियाणे प्लॉट पाहण्यासाठी पाणी फाउंडेशनच्या वतीनं शिवशंभो शेतकरी संच ढवळी या गटातील बारा सदस्यांनी श्री दत्तात्रय पाटील यांच्यावरील वेगवेगळ्या जातीच्या भरघोस उत्पन्न देणाऱ्या गव्हाच्या एक एकर क्षेत्रास भेट दिली. शिवशंभो विचारमंच ढवळी येथील प्राध्यापक doctor Shivaji C G Patil sir यांच्या अध्यक्षतेखाली सचिव शशिकांत पांडुरंग पाटील आणि त्यांच्यासह त्यांच्या गावातील इतर बारा सदस्य उपस्थित होते. यावेळी अंजनी येथील अजिंक्य कृषी उद्योग समूहाचे मालक नंदकुमार शिंदे, वसंत दादा ग्रेप्स ग्रोवर सोसायटीचे विद्यमान चेअरमॅन विकास हंबीरराव पाटील, प्राध्यापक ए पी पाटील तसेच अंजनी येथील शेतकरी विष्णू गंगाराम पाटील आणि बाळासाहेब गणपती पाटील हेही उपस्थित होते. यावेळी गहू या विषयावर एक तास यथासांग चर्चा करण्यात आली. शिवशंभो गटानं पाणी फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली आपल्या गावात यावेळी संपूर्ण गटानेच फुले समाधान या मानाची गहू म्हणून निवड केलेली आहे. यावेळी ढवळीचे माजी सरपंच असणारे शिवशंभो गटाचे सचिव श्री शशिकांत पाटील यांनी स्वतः सरपंच असताना आणि त्यानंतर शेतीत या गटामुळे रस उत्पन्न झालेल्या प्रगतीचा लेखाजोखा मांडला. तसेच शिवशंभो शेतकरी विकास मंचच्या माध्यमातून आठवड्याला चार लाख रुपये उत्पन्न घेतलेल्या कृष्णात गोविंद कुंभार यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी ढवळी येथील ग्रामस्थांचे सध्याचे प्रगतशील शेतकरी माणिकराव धोंडीराम पाटील यांनी एक वर्षी तब्बल पाऊण एकर क्षेत्रामध्ये फक्त एक क्विंटल गहू निघाल्याची आणि तेव्हापासून गहू पेरणे बंद केल्याची व्यथा मांडली. तसेच बीएससी ॲग्री झालेले गणेश महादेव कदम सर यांनी चांगली नोकरी सोडून आपले बारा एकर क्षेत्र कसत असताना गटाच्या माध्यमातून आपली झालेली प्रगती आणि समाधान व्यक्त केले.
गेल्या पंधरा वर्षापासून गहू या पिकातील भरपूर उत्पन्न देणाऱ्या अनेक गहू व्हरायटी श्री दत्तात्रय पाटील यांनी आपल्या शेतातून आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना गहू बीज म्हणून पुरवठा केलेले आहेत. त्यामध्ये काळा गहू, फुले संगम गहू, अजित एकशे आठ तसेच डब्ल्यू एच अकरा झिरो पाच या गहू व्हरायटीचे गहू बियाणे नेऊन परिसरातील शेतकऱ्यांनी एकरी चोवीस ते अठ्ठावीस क्विंटल उत्पन्न घेतलेलं आहे. आपल्या शेतावर पीक पाहणीसाठी आलेल्या शिवशंभो गटातील सर्व सदस्यांना चहापाणी आणि अल्पोपहार देऊन श्री दत्तात्रय पाटील यांनी आपल्या मित्रपरिवारांसोबत त्यांचा निरोप घेतला. अधिक माहितीसाठी संपर्क श्री दत्तात्रय व्ही पाटील अंजनी, संस्थापक एम डी इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज. मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव दहा सोळा एकावन्न. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ फक्त.
तीस दिवसात निघते. ह्याच्यापेक्षा एक पंधरा दिवस जादा.
जादा घेतो.
हा, हे म्हणजे एकशे एकशे पस्तीस एकशे पन्नास दिवस, वीस दिवस जातात ती वरचा,
आपल्या रानात ह्याचं लय लांब आपल्या रानात
तो जादा
त्यामुळे वरचा किलो निघत असलं. आता आमचं ते जे सा- काय म्हणते, आता आपण मापून एकदा बघूयाच म्हणते, म्हणजे खरं किती कारण का आठ क्विंटल आठ क्विंटल काय होणार नाही आपल्याला, का होणार नाही सांगतो. एक तर आपण लेट झाली, बरोबर, ह्या उन्हाचा त्याला त्रास व्हायला लागला. पण जर सात क्विंटल जर का आठ क्विंटल झालं,
नोव्हेंबर मध्ये पेरणी पाहिजे.
अडचण सांगायची, कारण गहू ही पीक असं आहे, कुठलं पण तुम्ही करा, दोन किलोला एक क्विंटल झालं तर बरोबर आहे, नाहीतर बाकी तुमचा खर्च असतो त्याला.
जास्त येणार आहे ती
पाटील साहेब,
दोन कमी तुमचं दोन किलोला एक क्विंटल आहे, म्हणजे एका मला क्विंटल ज्याला होतंय, जर पंधरा सोळी पोती झाली परवडत नाही, तुमचा खर्च तेरा चौदा पंधरा पोत्याचा होतो हो.
दोन किलो गव्हाला. होय पाटील साहेब,
त्याला क्विंटलचा उतारा
होय.
एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीस.
आ- अंतर किती आहे?
नाही, आता हे पेरताना आता तुम्ही त्या दिवशी आला असता का नाही, आता तू पेरणारा माणूस पण होता.
हा हा
नऊ इंचावर हे आहे
अं, दोन ओळीतलं अंतर.
फक्त. हे पेरताना त्या बाकीच्या गावासारखं चाळीस किलो टाकायचं नाही, अठ्ठावीस ते बत्तीस किलो एकरी पडलं पाहिजे.
हा हा
फुटवा जा- जास्त जाय याला, म्हणजे तेवढा नसला तरी बाकीच्या गावापेक्षा जास्त.
मग
म्हणजे उघड लोक आपल्याकडे बियाण न्यायला लागले ते तिने जरा हे तुम्हाला दीड एकरासाठी पाहिजेत तर तुम्ही आपण दुसऱ्याचं नाव सांगून ते असं हे करून सगळं ती बियाण गेलो, पण ती बियाणं अजून लोक मागतात हो.
कुदरत चांगला का ह्यो चांगला?
आता बघू ह्याचं कसं आहे, मी आता सांगू शकत नाही, माझा पहिला प्रयोग आहे.
आता हे जर ह्यांचा पहिलाच प्रयोग आहे ना.
कुदरत मात्र चांगला.
कुदरत मात्र पहिल्यापासून तुम्हाला अं, तुमचं कोरे कोरेगावला कडेगावला तुमचं कोण आहे का ओळखीचं?
तो को- तो किती महिने?
तिथे एक मोठी अकॅडमी आहे कोळी सरांची, लय मोठी अकॅडमी आहे, म्हणजे अगदी मोठा मोठा अधिकारी वगैरे.
बर.
तर त्यांनी कतर केलं होतं दहा बारा वर्षा पाठीमागं, आणि गेल्या वर्षी कुदरत नाही मला ही चपाती म्हणजे योगायोगानं आपला बाजार आहे सावळीला, आणि आम्ही जेव्हा नेलं तर एक चपाती त्यात शिल्लक होती. चपाती घेतल्यावर त्यांनी तिचा वास घेतला, अन्नाचा वास घेतला असला तर एकशे चाळीस दिवस म्हणजे आपल्या सर्वसामान्य भावापेक्षा जरा जादा घेतोय त्याच्या, पण चपाती पोळी एक नंबर होती, त्यामुळे लोक फिरून फिरून मागतात होती. कुदरत कुदरत हा, तो पस्तीस वर्ष झालं बघा, तो अं, शास्त्रज्ञच आहे प्रकाश रघुवंशी टाकलं तर तुम्हाला त्या गुगलवर येतं या. त्यानं पस्तीस वर्ष त्या ग- गव्हासाठी योगदान दिले आणि त्यात त्याने एक कुदरत अन्नपूर्णा म्हणून एक जात काढली.
बघा तुम्हाला दाखव.
निवड पद्धतीनं बघून जरा तुम्ही.
निवड पद्धतीनं बघून का नाही त्यानं त्यांना पस्तीस पुरस्कार मिळाले आतापासून आणि त्यातला प्रतिभाताई पाटलांच्या हस्ते एक आणि पंचवीस राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याचा गौरव केला.
हम्म.
मग एका संघ वशिल्यानं झाला असेल, दुसऱ्या संघ वशिल्यानं झाला असेल, पण एवढ्या सगळ्या संघ करताना बोगसगिरी होऊ शकत नाही हो.
नाही नाही, शेतकरी जी काढतोय का नाही तो काय तुम्हाला तिथं संकर वगैरे करायचा प्रश्नच नाही.
हो.
ते निवड पद्धतीनं चांगलं आहे का, बाबा लोंबी चांगली पडलेली आहे, हे ठोंब वेगळं आहे, अशा द्राक्षाचं जसं आपण केलंय.
द्राक्ष जातात ते आमच्या इथं आर के शिल्ले, तुम्ही नाव ऐकलंय कधी?
हं.
आर के शिल्ले. हा, मग ते आर के आहे का नाही, ते रघु केदारी म्हणून आपला मित्र आहे, रघु केदारी झांबरे.
आरके. हं.
मग त्याच्यात एकच झाड आलं आणि ती झाडाचं जरा ती वेगळं वाटायला लागलं, ती मणी वेगळं, ती म्हणजे सगळं, म्हणून त्यानं त्याचं काड्या करत काड्या करत काड्या करत असं त्याने एक चार पाच गव्हाचं बियाणं म्हणजे पंध गेले पंधरा वर्ष झालं आपण म्हणजे त्यात बरं खोटं असतं, बोगसगिरी असते तर लोक पुन्हा पुन्हा आले नसते हो.
हं. ऐकलं ऐकलं.
आपण एक दोन वर्ष पैसे मिळवून बाजू झालो असतो मग. तर ती जेव्हा त्याने पेरलं, दोन तीन शेतकरी, गणेश नागे गणेश पवार म्हणून नागरचे शेतकरी आणि चव्हाण म्हणून ती वाडी आहे बघा इथं ह्याला नाही हो, त्या कोटेमकाच्या बाजूला वाडी आहे तिथे चव्हाण. पण ती काय केलं का थबडीवाडी. मग तिने ती बियाणे आला, तिने ती बघितलं हो दोन किलो. मग ती म्हणते पाटील आम्ही एक मुठभर आता नाही कसं मला मला पुरतं कोणास पाहिजे तर ती मिळत नाही इथं. मग ते दोन किलो आण नाही, एक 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 तुम्हाला आता जाऊ की आता पुन्हा येताना माघारी फिरू देऊ.
दोनच टाकलं जातं. एकच. हा हा हा
आता ही कसं की आम्ही पेरलं या पेरतर पेरताना काय झालं, ती शेतकरी आपल्याला कसं चाळीस किलो गहू लागते पेरायला हो.
हा.
हम्म,
मग तिचं ते चाळीस किलो लय झालं तुमचं तरी आपण दिली म्हणजे
तिकडे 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 बघा, तिकडे तिकडे इथं इथं मध्ये थांबा.
असं
मध्ये या तुम्ही, मध्ये या.
मग ती ज्यावेळेला पेरलं का नाही, पेरून ज्यावेळेला पूर्ण झालं.
हम्म.